सद्गुणी स्त्रीचे गुण कसे असतात? म्हणा चांगले असतात.
चांगले असतात.
असात करा, चांगले असतात, बेस्ट बेस्ट असतात.
चांगले असतात. बेस्ट असतात.
काय असतात?
बेस्ट.
चांगले असतात.
उत्तम.
तिचं बोलणं चांगलं असतं, तिचं पाहणं चांगलं असतं, अं, तिचं हर एक गोष्ट कशा असतात सद्गुणी स्त्रीच्या?
चांगला असतात.
चांगलं
चांगल्या असतात. तिचे केस पण कसे असतात?
चांगले असतात.
चांगले असतात. घे फाशी. आता नवीन फॅशन निघली अशी, आणि आता नवीन फॅशन निघली अशी. असा पाहिजे का?
नाही.
हा, सद्गुणी काय म्हटलं तिचे? तुमची शोभा केसाचे गुंफणे नाही माकडासारखे.
तुमची शोभा केसाचे गुंफणे.
सोन्याचे दागिने घालणे.
काय काय स्त्रियांना आज वाटलं घुंगरेले बाल तर घुंगरेले बाल लगेच. पुरुष पण घुंगरेले बाल करतात, दिसते ती आड्यावानी. तसं पाहिजे का? तुमचे तुम काय म्हटलं?
तुमची शोभा केसाचे गुंफ केसाचे गुंफणे.
तुमची शोभा. अरे तुमची शोभा कशामध्ये आहे? केसांमध्ये आहे. ओ तुमचे केस कसे पाहिजे? सद्गुणी स्त्रीचे केस कसे असते? एकदम साधी सिंपल ती राहणारी आहे,
हम्म.
येस, हालेलुया.
माकडासारखे उड्या मारणारी नसती ती. हम्म चालताना मला पण चालताय बघा ना, काय काय स्त्रिया कसे चालतात, तसं पाहिजे का? त्याची चाल पण कशी पाहिजे?
व्यवस्थित.
एकदम. हरिण कसं चालतं बघा ना, हरण्याचे चाल कशी असते?
हम्म. पळत.
चप्पळ, एकदम व्यवस्थित चालतं ते. हा, तिचं चालणं, तिचे काय म्हटलं, तुमची शोभा केसांनी गुंफणे,
केसाचे गुंफ, सोन्याचे दागिने
सोन्याचे दागिने.
सोन्याचे दागिने घालणे किंवा उंची पोशाख कपडे
किंवा उंची पोशाख करणे यात बाहेरून दिसणारे नसावे,
बाहेरून दिसणारे नसावी,
तर जो सौम्य व शांत आत्मा
तर जो सौम्य आणि शांत आत्मा देवाच्या दृष्टीने सौम्य कसं पाहिजे आपण?
देवाच्या दृष्टीने बहुमूल्य आहे.
सौम्य आणि शांत.
शांत आत्मा
अजून काय सांगितलं?
देवाच्या दृष्टी
देवाच्या दृष्टीने बहुमूल्य आहे,
बहुमूल्य. जे सौम्य व्यक्ती आहे हा ते देवाच्या दृष्टीने कसे आहेत?
बहुमूल्य आहे.
बहुमूल्य. पुढे काय सांगितलं?
त्याची म्हणजे अंतःकरणातील गुप्त मनुष्य मनाची
अविनाशी शोभा.
हा हा पुढं
अविनाशी शोभा असावी. कारण यापूर्वी याप्रमाणे पूर्वी देवावर आशा ठेवणाऱ्या पवित्र स्त्रियाही स्त्रियाही आपापल्या पतीच्या अधीन राहून आपणा शोभित असत.
पवित्र स्त्रिया म्हणलेला आहे. पवित्र स्त्रियामध्ये त्याच्यामध्ये कोणाचं नाव आलेलं आहे?
साराचं.
साराचं नाव आलंय.
साराचं नाव आलं. अब्राम म्हणा, अब्राम.
Praise the Lord.
Abram.
अब्रामच्या बायकोचं नाव सारा आहे.
सारा.
तिला काय म्हटलेलं आहे? सद्गुणी स्त्री. आणि कोणची स्त्री म्हणलेलं आहे?
पवित्र, पवित्र.
पवित्र स्त्री. आणि येशूच्या आईला देखील काय म्हणलेलं आहे? पवित्र म्हणलेलं आहे. याप्रमाणे सद्गुणी स्त्रीचे गुण कसा असतो? पवित्र असतो.
Praise the Lord.
Praise the
सद्गुणी स्त्रीचा गुण कसा असतो?
पवित्र.
पवित्र.
पवित्र असते ती.
ती जिथं जाईन तिथं पवित्र करेल, ती
हम्म.
येस.
चांगलं करेल ती.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि बघ, पहिली म्हणजे काय?
वाईट गुण.
कुकर्म करणारी किंवा वाईट गोष्ट करणारी स्त्री.
अपवित्र, सगळं वाईट करणारी, वाईट कर्म कर.
आपलं नाव आपल्याला हे बघा, सद्गुणी स्त्रीला त्रास होतो बघा, त्रास झाल्यानंतर तिच्यामुळंच मळा फुलतो का नाही?
येस.
हम्म.
हा, मग काय काय पुरुष म्हणा बघा, माझ्या सगळ्या गोष्टीचं श्रेय कोणाला आहे?
माझ्या पत्नी.
मग बायकोने काय ना बा मग नवऱ्याच्या आईने काय मग चिडायचं का मग?
नाही.
<laughs>
हा, मग त्यांनी आईने पण म्हणायचं खरं कर, ही चांगली स्त्री देवाने दिलेली आहे.
नाही. Yes.
Hallelujah. Praise the Lord.
Praise the Lord. चांगल्या स्त्रीचं आता मारता मार्या कशी होती?
Hallelujah. उत्तम स्त्री
हा, मारता
उत्तम स्त्री.
दोघी पण.
मार्या परत आहे आता, मारता मार्याकडे आता बस झाले याच्याकडे.
लूक
लूक वर्तमान दहा
उत्तम स्त्रिया होत्या दोघी.
दहा मध्ये काय सांगितलं? उत्तम स्त्रिया मार्ता आणि मार्या दोघा कशा स्त्रिया होत्या?
उत्तम होत्या.
उत्तम. आता ह्या मार्याचं आपण थोडस उदाहरण पाहू आपण. या कृषी वर्तमानाचा बारावा अध्याय, मार्क मध्ये पण सांगितलंय, मार्क मध्ये पण, मार्क नका काढू, लूक सात मध्ये पण आहे. लूक सात सदोतीस अडोतीस, लूक सात काढा सदोतीस अडोतीस.
तेव्हा पहा, त्या गावात कोणी एक पापी स्त्री होती. तो परुषांच्या घरात जेवावयास बसला आहे हे ऐकून ती सुगंधी तेलाची अलाबास्त्र कुपी घेऊन आली आणि त्याच्या पायाशी मागे रडत उभा राहिली आणि आपल्या आसवांनी त्याचे पाय भिजवू लागली. तिने आपल्या डोक्याच्या केसांनी ते पुसले आणि त्याच्या पायाचे मुके घेतले आणि त्यांना सुगंधी तेल लावले.
येशूकडे आली. येशूकडे आल्यानंतर काय झालेलं आहे? तिने सगळ्यात महत्वाची गोष्ट बायबल मध्ये सांगितलं, तिने सुगंधी तेल कुठं लावलेलं आहे? हा, फर्स्ट नंबर काय केलेलं आहे? रडत बसलेले. कुठे बसलेले आहे? येशूच्या चरणाजवळ रडत बसलेली आहे.
Praise the Lord.
hallelujah.
सद्गुणी स्त्री कुठं असते?
येशूच्या चरणाजवळ.
येशूच्या चरणाजवळ.
देवाच्या चरणाजवळ.
Praise the Lord. Hallelujah.
तिला किती त्रास झाला, काही जरी झालं, बायबलमध्ये सांगितलं ही मारिया कुठं बसायची?
देवाजवळच असते. येशूच्या चरणाजवळ.
येशूच्या चरणाजवळ.
चरणाजवळ बसायचे.
आणि येशू येशूच्या चरणाजवळ तिला बसायला आवडायचं. बघा ना, तुम्हाला आवडतं का?
येस.
नाही ना पास्टर, पाऊस आला रे बरी म्हणून मी प्रार्थनेला जमलं नाही. कोणाच्या चरणाजवळ बसले तुम्ही? हा, नाही ना पास्टर, गाडीच नाही यायला. कोणाच्या चरणाजवळ बसले?
तुम्ही मारिया कोणाच्या चरणाजवळ जास्त असायची?
येशूच्या.
येशूच्या चरणाजवळ.
येशूच्या चरणाजवळ.
Praise the Lord.
Praise the Lord. Hallelujah.
बघा इथं कुठं कोणाच्या चरणाजवळ बसली ती?
येशूच्या.
अगोदर मार्था मारिया दोघा बहिणी कुठं बसल्यात आणि ही बहीण पण कुठं बसली?
येशूच्या चरणाजवळ. येशूच्या चरणाजवळ.
हा, ही बायबलमध्ये सांगितलं की फर्स्ट नंबर ती कुठं बसलेली आहे?
पापी स्त्री.
सुगंधी तेलाची आलाबास कुपी घेऊन आलेली आहे, उत्तम गोष्ट घेऊन आलेली आहे. कोणाकडे घेऊन आलेली आहे? येशूकडे घेऊन आलेली आहे. ओ येशूच्या पायाजवळ. ज्यावेळेस तुम्ही इथं प्रार्थनेला येतात, प्रार्थनेला येणं म्हणजे तुम्ही येशूच्या पायाजवळ बसलेला आहात.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि पायाजवळ बसणारा व्यक्ती काय आहे?
आशीर्वादित.
आशीर्वादित आहे.
आशीर्वादित.
आमेन.
सेकंड नंबर तिने काय केलेलं आहे? अडतीस वचनामध्ये सांगितलं, आणि त्याच्या पायाशी मागे रडत उभी राहिली व आपल्या आसवांनी त्याचे पाय भिजू लागली.
भिजू लागली.
तिने आपल्या डोक्याच्या केसांनी ते पुसले व त्याच्या पायाचे मुके घेतले आणि त्या, त्यांना त्याच्या पायाला काय लावलेलं आहे?
पायाला सुगंधी तेल लावले.
सुगंधी तेल लावलेलं आहे.
सुगंध तेल लावले.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah,
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
बोला हालेलुया.